कोण असेल?
पण दादा ते पुण्यात पाडले होते एक एक
पाडले नाही, ते कोसळले ते.
नाही पाडले होते, पाडले.
घरा घरावर घरावर कोसळलं एकदम.
खेड खेड हा एक पाडलेलं आहे खेड.
हा, पाडलेलं आहे ना.
और गेट लावलेलं नाही का हो समोर?
नाही,
काय इकडच्या बाजून येतं ते, कवा बी येताना त्या बाजून येतं.
दोन दोन होते साडे नऊ वाजता.
कारखाना साहेब.
हा, आज तिथंच होता दादा ते.
नाही, त्या दिवशी इकडून आलो.
ते ड्रोन करणार पाठवणाराला सुद्धा विधानसभेवरच पाठवावं लागेल, विधान परिषदेवरच.
ते निवडून नाही यायचं विधानसभेला.
हे असले मराठीचे खोटे चाळे करून नाही जमणार. आम्ही का बेत फित असतो का काय? मरायला जातीसाठी मरायला पाहिजे आम्ही. ड्रोन पाठव, काही पाठव.
काल अं, पटेल, खरं सांगतो तुम्हाला बरं का, काल माझा जीव लय चिडाला होता विधानसभेचा.
म्हणजे यांना अं, आपण असे रोखत नाही, म्हणजे काय म्हणून त्याला आपल्या निष्ठेने रोखू शकत नाही ते आपल्याला.
भीतीचं वातावरण,
हा,
भीतीचं वातावरण.
समाजाशी आपण अं, ताकदीनं लढतो, असं रोखू शकत नाही.
प्रामाणिक असतो.
म्हणून हे हे असलेच हे हे हा हे हे असले चाळे करायला लागले.
छपरी चाळे.
ड्रोन पाठवून हे ते पारी टोकऱ्यावर येते.
हा.
इथं आलेलं पाहिलं तुम्ही?
अहो इथं
हम्म
चार
चार होते.
अहो, चार आहे, चार आहे.
होते.
शूटिंग आहे ना त्याची, शूटिंग आहे ना
आम्ही डबा पार्टी करतो होतो
हे
यांच्याकडे.
का त्या दिवशी चार होते, चार.
इथं एक होतं, एक पाठीमागच्या बाजूला होतं आणि एक गावाकडे तिकडे होतं. पार ते आपले अं, घाडगे पाटलाचं घर आहे का, हे आपले आनंद अण्णा घाडगे, त्यांच्या घरापुढे एक होतं, म्हणजे तिकडून इकडं.
हा, चार पाच होते त्या दिवशी. आणि एकदम इथं जवळ होतं, समोर आहे. आणि ते एका जागेवर होतं बरं तिथं. हे इथं जे होतं का ते एका जागेवर होतं लय वेळ, जवळजवळ पाच मिनिटं एका जागेवर होतं.
हम्म.
कारण विमानाची लाईट वेगळीच असते.
नाही नाही, ड्रोन आहेत काही पोलिसांना सांगितलं आपण,
नाही नाही, ड्रोन आहे ते, ड्रोन होते.
हा.
हे ड्रोन आहेत कोणाचे बघा. हे ड्रोन फिरणार भेट असतो का काय काय त्याला आरक्षण तर घेणार. ड्रोन लाव, काय लावायचं लाव. हा, आणि ते ओबीसीतूनच घेणार.